पंचक्रोशीतील समस्त नागरिकांना व काव्यप्रेमींना माझा नमस्कार. सर्वप्रथम विश्वगुरु क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. महात्मा बसवेश्वर हे समतेचे, बंधुत्वाचे आणि विचारशील समाजरचनेचे महान प्रणेते होते. माणसाला माणूस म्हणून जगवणारे, कर्माला श्रेष्ठ मानणारे आणि समतेचा दीप उजळणारे महामानव म्हणजे जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज. यांच्या थोर विचारांना समाजाला आजही मार्गदर्शक ठरतो आणि आजच्या काळात त्यांची शिकवण मानवतेचा खरा धर्म शिकवतो. महात्मा बसवेश्वरांचा काळ हाच त्यांचा विचार घेऊन त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सुमनसुत फाउंडेशन एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम जगज्योती महात्मा बसवेश्वर राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा राबवत आहे. ही फारच अभिमानास्पद गोष्ट आहे. या उपक्रमामुळे नवोदित आणि सर्जनशील कवींना आपल्या प्रतिभेला वाव देण्याची नवी संधी मिळणार आहे. या उपक्रमाद्वारे महात्मा बसवेश्वरांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवणार आहोत. कविता केवळ शब्दांची मांडणी नसून ती विचारांची ज्योत असते आणि अशा ज्योतच समाजाला उज्ज्वल दिशेने घेऊन जाते. कविता ही केवळ लेखन नसून ती आत्मीयतेची अभिव्यक्ती आहे आणि जेव्हा ती समाजहितासाठी वाहिली जाते, तेव्हा ती नव्या परिवर्तनाची सुरुवात होते. एवढंच सांगून मी सर्व स्पर्धकांना व समाजातील सर्व नागरिकांना जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त परत एकदा शुभेच्छा देतो आणि सुमनसुत फाउंडेशनच्या या प्रेरणादायी कार्यासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा व अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवेश्वर.